TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. निस्वार्थ मनाचे दिलदार दातृत्ववान व्यक्तिमत्व युवा नेता श्री एल टी नवलाज, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा, गडहिंग्लज तालुका यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवस एका नेतृत्वाचा, वाढदिवस एका युवा मित्राचा, वाढदिवस आमच्या काळजाचा, वाढदिवस आपल्या माणसाचा, वाढदिवस लाडक्या एल टी नवलाजचा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो हीच शिवचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवे क्षितिज नवी पहाट फुलावी, आयुष्यातील स्वप्नाची वाट स्मित हास्य तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. एल टी नवलाज यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवे क्षितिज, नवी पहाट फुलावी, आयुष्यातील स्वप्नाची वाट, स्मित हास्य तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. एल टी नवलाज यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुक्रवार दिनांक 13 जून 2025 रोजी निलजी येथील सय्यद हॉलमध्ये श्री एल टी नवलाज यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. हा वाढदिवस त्यांचे मित्रमंडळी, कार्यकर्ते, गावातील मंडळींनी शाल हार घालून, केक कट करून मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. या निमित्ताने सर्वांच्या स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. तुमच्या प्रत्येक वाढदिवस तुमच्यासाठी खूप आनंद, उत्तम आरोग्य, यशाच्या दिशेकडे वाटचाल आणि खूप समृद्धी घेऊन येवो, हीच देवाकडे प्रार्थना आहे. TEJ PRABHU NEWS, Mutnal.